डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाही साहित्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा. जय
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भारत साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
विजय असो.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. सातारा जिल्हा हा पुरोगामी विचाराचा असून शिव शा शाहू फुले आंबेडकरी विचारधारेचा असून याच जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी अ, आ- अठरा पगड जातींना बारा बलुतेदारांना घेऊन हिंदवी स्वराज्याची स्थापना केली, त्याच विचारांनी श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले चालत आहेत. सातारच्या सर्वांगीण विकासासाठी प्रयत्नशील असतात. त्यांची सदैव भूमिका सर्व जाती धर्मातील लोकांना घेऊन एकरूप करून त्यांच्या विकासासाठी असते. याच अनुषंगानं आज कराडेमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेब यांची सभा होत आहे. या सभेला आम्ही पाठिंबा देण्यासाठी जनपरिवर्तन युवा शक्तीचे कार्यकर्ते हजारोच्या संख्येनं सभेमध्ये सामील होत आहोत आणि साताराचा आवाज, महाराजांचा आवाज दिल्लीमध्ये लोकसभेमध्ये मध्ये जावा ही आमची प्रयत्नशील राहू. आणि एकच सांगतो, ह्या बारीनं उदयन महाराजांचा विजय नक्कीच आहे. जय भीम.